2 तारखेला पुण्यामध्ये महायुतीचे असणारे घटक पक्षातले अजित पवार यांनी भारतीय जनता पक्षाच्या व्यवस्थेविरुद्ध अपप्रचार केला, चुकीचे शब्द वापरले आणि राक्षसी भूक म्हणून जे संबोधलं, सर्वप्रथम त्याच्या निषेधासाठी आज आम्ही बारामतीतले आणि पुणे जिल्ह्यातले खरे बकासूर कोण आहेत त्यांना त्या बकासुराला नैवेद्याचं ताट भारतीय जनता पक्षाच्या शहर आणि तालुक्याच्या वतीने आम्ही इथं आज दिलेलं आहे. भारतीय जनता पक्ष हे संविधानावर काम करणारी चळवळीतला सगळे पक्ष आहे आणि असं असताना अजित पवारांसारख्या मनोवृत्तीच्या लोकांनी ज्या पक्षासोबत काम करतात महायुतीमध्ये अशाच पक्षाला टीका टिप्पणी करायची, लोकशाहीमध्ये टीका टिप्पणी करायचा अधिकार निश्चितपणे त्यांना आहे. पण ते असताना ज्या पद्धतीनं राक्षसी भूक म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना राक्षसाची संबोधना केली आणि खरे राक्षस आणि खरे बकासूर कोण आहेत हे बारामती आणि पुणे जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला माहिती आहे. म्हणून आज त्यांच्या निषेधार्थ आज आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने हे अनोखं आंदोलन केलेलं आहे.